तर आम्ही निघालो आहे खाली वैरणीला. आता वैरण पाऊस पडलाय भरपूर, त्यामुळे ट्रॅक्टर पण येत नाही. वैरण आणली पाहिजे खांद्यावरनं. इथनं ही वैरणीचा त्या दिवशी मी एक व्हिडिओ केलेला, ही एवढा एवढं ठोंब ठेवलेलं, म्हटलं कधीतरी आपला उपयोग येईल. आता ते आत्ता उपयोगाला आले. मग आता उद्यावर म्हणजे आज आणि उद्या पुरतं आज वैरण काढणार आहे. उद्याच्याला डम्पिंग भरून आणायचे वैरण, म्हणजे चार पाच दिवस निवांत झालं. आता आणि पाऊस पडायला लागला बघा, भरपूर पाऊस पडलाय भरपूर. बाहेर शेट थोडा इथे मागे दाव घ्यासाठी थांबलेलो, म्हटलं दाव्याला बांधून आणायची वैरण. मला येत नाही गाठ मारायला वजेची, म्हणून मी घेतलं दाव. हा या या गवत बघा हे का, त्यात घुसायचंच अवघड आहे.
काय
कुठनं आता लावायचं गावात बघितल्यावर
हा
याकडे नेतो घे सगळं टॉम तोडायला नका.
कशाला इथून थोडा एवढं जाईल का इथं एका ठोकात वय जाऊ.
मी इथनं एवढं म्हणतोस काय?
हो बारकं बारकं आहे तेवढं मी.
मी काय म्हणतोय, आत्ताच संध्याकाळचं आणि उद्या सकाळचं,
उद्या सकाळ नसलं चालतंय. उद्या सकाळपारी गावची बिबटे.
सकाळी वय सकाळी वैरण टाकायची आणि मग याच इकडे ती मग ही नाही म्हणतोस उद्या.
कशाला यायचं उद्या नाही सगळं जी कशाला पाणी ठेवायचं बसते.
मी म्हटलं खालतं गेलो असतो रे, खालतं
चालतं
खालतीकडच्या रानात गेलो असतो कॉलेज.
आधी ही तर सपू मग ही नेऊ किती होतं बघू आणि मग खालतं जाऊ असं करू.
काय माहिती आहे का, येळला येळला केळं हे असं उद्या असं म्हणते. आता कसं येळला केळं.
आता ही येळला तिथलं बघितलं की डोळं फिरते.
हा हा शेड नव्ह का.
हो मी सांगितलं सपवाय सांगितले ते पुरीने उसाला व्हायला लागले.
होय सोयाबीन आलं, सोयाबीन होई काय बरं मूग.
मग हा चिक्की असं मागं लागलं हार की
चलो तर चालू करतो उभ्या पावसात रायबा बाबऱ्या बाजी ब्रह्मा आणि भद्रा यांच्यासाठी वैरण काढायला. होयच्या गावात लागला.
लागला नाही तसंच करतोय थटला का मला पण तसंच असतं थटलं ते पण पावसाचं थटलं म्हणून पावसाच्या साईडला लागला काय
होय अरे आवाज कसला असला झम दिसून आवाज आला. चिक्या इकडे लागलं काय बघू दे. आता नाही थांबू चिक्या, म्हणा मला का मारतोय चिक्या, थांब जाऊया.
बाबा
अरे खाली कुठे यायला लागलाय?
तरी चोर आले बघा वैरणीला आणि आम्हालाच वैरण नाही. ए वैरण नाही म्हटलं का नाही? अरे चला वैरण देतो तुम्हाला पाहिजे तेवढी, चला की मग तुम्हाला पण होईल मला पण होईल. तो नाही नाही
मागितली.
तो नाही नाही मला वैरण एवढीच आहे अशी करते ते. मला एक ठोंब लागतो म्हणते ते. काय झालं रे? जायचं की आदतला?
असं का? अमोल काय म्हणतो?
अमोल जाऊ नका रायबाला घेऊन.
नाही. बघता.
किती तारखेला
कोण किती आहे?
अंदाजेच?
पडले गोष्टी ग्रुपला आहे ते वाजाड्याच्या ग्रुपला.
नाही बाबा, फेर काढून जायचं.
त्यांच्या आबरू काढायला
चोराला नेला नाही बिना फेरायचाच
लांब गेला.
लांब गेला. त्यामुळे तर असं तसं नाही जायचं.
त्याच बरोबर अर्ध बोलते का?
हा गोल करून टाकला.
तर Mathur fans club Amol Shirtode
अमोल काय नाही. सोन्याला कुठला आवडतो? सोन्या सोन्या तुला कुठला पहिला आवडतो?
लय भारी बोललाय साहेब.
लय भारी बोल.
मग
तुला कुठला मथुर? तुला काही दोघं मथुर मथुर. आणि हो का आयुष्य मला या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगायचं माहिती आहे का? आता हे आमचं कट्टर म्हणजे कट्टर म्हणजे भावच आहे माझं ही सगळे अमोल. फक्त आता या काय विषय झाला तुमच्या दोघांचा कोण मथुर, माझा कोण सर्जा. भैया तुझा कोण रे? हा बाक्या भाई म्हणजे बकासूर.
राहुल
आणि विषय काय म्हणजे आपण मी आता जे युट्यूबला बघतोय का नाही की ट्रोलिंग वगैरे चालू आहे. हा म्हणजे मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं, आता हे माझं मित्र आहेत वगैरे, खरं आमच्यात कधी असं नाही की आता तुला बाबा ह्यो आवडतोय मग आता याला ह्याला आपल्या सोन्याला अमोलला आवडतोय मथुर, भैयाशेटला आवडतोय बकासूर. खरं आमच्या आमच्यात अशी चर्चा नसते की एकमेकाला चिडवायचं, तुझा असा तुझा तसा तुझा असा पळतोय तसा पळतोय. प्रत्येकाची आवड असते खरं त्या सगळीच चांगली पाहिजे, फक्त प्रत्येकाला एक ना एक कोण फेवरेट असतो रे तसं.
हा बाबानो
मग आता ते ते कमेंट मध्ये आपण वाचत नाही रे, मग ते कशी बोलते रे लय घाण घाण का एवढ्या टॉपच्या नंदीला का असलं बोलाय म्हणजे हिंमत कशी होती त्यांची.
बरोबर. आमचा एक द्यायचा एक चक्र्या बसतो मुलाखत कुठं म्हणला होता तिथं दुसऱ्यात का चौथ्यात काय बरोबर
गाव कोण दुसऱ्या चौशात मानल्याला.
नाही बसत्या बसत्या तो झाला तो माहिती.
झाला की आता जागेवर त्या दिवशीच झाला होता.
तर हेच आपल्याला सांगायचं होतं ना. आमचा आहे सर्जा आणि ही आपली राधाची आई आणि ही आपली रायबाची आई. रायबाची आई आधी रायबाची आई आई होणार बरोबर. तर बघा रायबाच्या आईला काय होतंय. आणि एक विषय झाला आहे रायबाच्या आईचा, जेव्हा रायबा पोटात होता तेव्हा रायबाची आईचं एवढं पोट दिसत नव्हतं अजिबात, लय मोठं. ह्यावेळेस रायबाच्या आईचं पोट मोठं दिसतं. बघ खा खा हे बघा काय होते काय माहीत रायबा जायला ह्या वेळेस रायबाला भाव होतोय का बहीण होते. आणि इकडं राधा झालेली मागल्या वेळेस. आता बघा ह्यासनी काय होतंय. तर वैरण आणली बघू शकता. उद्या म्हणजे आज संध्याकाळपुरती आणली, आता उद्या एक डंपी भरून आणणार आहे. सगळ्यासनी वैरण टाकून झाले, भैया शेट गेले. भैया शेट म्हणजे मला जायचं काम आहे. हे बघा लालपरी दोन तीन मला वाटतं तीन चार व्हिडिओ व्यवस्थित आपण आपण दाखवलेले नव्हतं कुठल्या नंदी गया वगैरे. म्हटलं आज शेअर करूया. हे आपली रायबा शेट आणि ह्या शेटला लागते बघा ही अशी वैरण. सगळ्यासनी कुट्टा आणि ह्या शेटला अशी वैरण अक्की तर साहेब खातील. आणि व्यसन फिरवाय गेलो आला अंगाव, म्हणून म्हटलं आता नाही, आता उद्या फिरवायची. उद्या रविवार, उद्या दीपकला आणि ते सुट्टी आहे. दीपक ते आले की व्यसन फिरवतो, साहेबांनी जरा चालवून आणतो तीन चार किलोमीटर मोकळाच. आणि ह्यासनी पण जरा मागे चालवतो चिखलात, ह्यासनी जरा चालवतो, कारण की पावसानं कहर केला आहे आज. आणि पाऊस चालू आहे बघा, सकाळपासून चिटचिट चिटचिट चालू आहे, बेकार पाऊस चालू आहे. एवढा पाऊस संपला की शंभर टक्के आपण फेर मैदान चालू करणार आहे, कारण की एवढ्या दिवस झालं थांबलो आणि कशाला गडबड करायला म्हटलं. आता ह्या शेटला पण आता महिना होईल, रायबा शेटला, ह्याला बाजी शेटला की इकडं आडक बेडक मधून आणून मग त्यांनी एका महिन्यानंतर सांगितलेलं फेरं टाका. आता एक मला वाटते दहा दहा एक दिवस राहिली ते एक महिना संपायला, तर त्याच्या आधी जरा एक्सरे वगैरे घेतो काढून. बालाजीला जायचं आहे, बालाजी नो सॉरी आदमापूरला बाळू मामाला घेऊन जायचं आहे ह्या शेटला, कारण की मी मागल्या वर्षी बोललेलो की बाजीला घेऊन जाणार आहे आदमापूरला. आपल्यातला आदमापूरला जाऊन आलाय बाबऱ्या, आणि हे शेट आले ते ह्याच्यातनं जाऊन बेलावड्यातनं बाळूमामाला, म्हणजे दोन नंदी दर्शन घेऊन आले बाळूमामाचं. ह्यो राहिला आता बाज्या, ह्यो बा ब्रह्मा आणि बादरा, हे तीन नंदी राहिलेत. आणि काय झालं विषय, मला भैया सकाळी सांगत होता, मला बाबऱ्या इतका हे झालाय ॲग्रेसिव्ह की बोलायचं काम नाही. सकाळी मला दोन्ही पायानं लात असं म्हणजे उचललेली मागल्या, असं पुढे गेला माग भैया वाचलाय लात खाता खाता. ही शेट मी बेकार लात मारली वाटतं, म्हणजे लागली नाही लात, वाचला भैया, एवढा ह्यो ह्यो झाला ॲग्रेसिव्ह. ह्या शेटचंच पहिलं मैदान होणार आहे, हे जण ब्रह्माचं. बघ्या आता जरा उघडी मिळाली की दुसरा बैल जिथं मैदान पडेल तिथं ब्रह्मा आणि बाबऱ्या दिसेल मैदानात. आणि आपल्या गा धन्नोतनं दिसेल. धन्नो धन्नो आपलं आता झाले सगळी, काय विषय नाही, सगळी कामं झाली ओकेमध्ये. आता जी बघतो जरा माहिती घेतो. मी काय अजून बॅनर वगैरे बघितलेलं नाही मैदान कुठं आहे काय. दुसऱ्या बैलाला जिथं मैदान असेल तिथं मग ते आता ब्रह्माला आणि बाबऱ्याला काढायचं. पहिल्यांदा घरचीच गाडी पळूया. आणि खरं पहिलं आगमन होणार रायबा शेटचं धन्नो, कारण की रायबा शेटला गाडी चढवून भवानी मातेत तर नेतो, नाही तर आपल्या काळायला तर नेतो, तिथनं दर्शन करून आणतो. आणि मग मैदान लवकर असलं तर ब्रह्मा आणि बाबऱ्या ही दोघं मैदानात सज्ज आहेत पुन्हा एकदा, कारण की ही दुसऱ्या डाव गाडी पाळणार मैदानात. आणि एकदा पळवलेली आम्ही खटावमध्ये, तिकडं काय त्या गावाचं नाव आठवना, लय लांब नेलेली ब्रह्मा आणि बाबऱ्या. तेव्हा वाटते गाडी पळल चांगली, तर पल्ला कमी होता लय, पल्ला पण कमी होता आणि म्हणावं गाडी पळालीच नाही तेव्हा. आता बघ्या, आता थांबून पण आहे ते. उद्या देतो व्यायाम दोघांनी, जरा चालवतो आणि मग काढतो मैदानात. आता आली ती फुल ह्याच्यात करंडमध्ये. आणि ही शेट काय फेर टाकूनच मैदानात काढायचं, काय विषयच नाही. मी म्हटलं म्हणजे चौघा बांधायला म्हटलं साहेब कवा दात लावतील, तर मग तिथं अजून लय टाईम. चला आज नक्की कमेंटमध्ये सांगा आपले हे रायबा शेट किती महिन्यात झाले, कारण की काय काय फॅमिली अशी आहे की रायबा जन्माला आल्यापासून व्हिडिओ बघतील. म्हणजे मला वाटतंय रायबा जन्माला आला आणि एक दो एक दीड महिन्यानंतर मी व्हिडिओ चालू केलं रायबाचं, तेव्हापासून काय काय फॅमिली अजून व्हिडिओ बघतील आपले डेली. मग आता त्या जी फॅमिली बघते व्हिडिओ पहिल्यापासून आणि जी आत्ता पण बघते ते त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्या रायबा शेट आत्ता किती महिन्याचा आहे बघा. आणि ही शेट जायचं आहे दर्शनाला बाळूमामाला बाळा, व्यसन तेवढी जराशी आवळून घेतली पाहिजे साहेबांची. आणि ह्यांचं लवकरच मैदान होईल. चला आता मला खाद्य जरा तयार केलं पाहिजे, खाद्य संपत आले. सकाळी मी काल गेलेलो शिराळा, शिराळ्यातनं सातू आणि उडीद डाळ आणल्या. आता राहिला मक्का तेवढा आणायचा, मक्का तेवढा आणला आपलं खाद्य तयार. बघू शकता खाद्य केवढं झाले. हे आणलं उडीद, ही भिजत ठेवायचं आता. हे थोडंसंच राहिले खाद्य. आणि ही मागल्या मला वाटते सात आठ व्हिडिओपूर्वी, म्हणजे सात आठ दहा दिवसापूर्वी पक्षी दाखवलेले. बघा आता केवढं पक्षी झाले, कोंबडीची पिल्लं.
अजून आहेत, अजून अंडी ठेवली त्या मिशनीत. जवळजवळ मला वाटतं सत्तर ऐंशी अंडी ठेवली अजून, असा अंदाज आहे माझा. त्याला ही डाळ भिजत ठेवायची. काल छत घेऊन आलोय धन्नोला आपल्या पिकअपला. मग ती जवळजवळ साडेपाच साडेपाच हजार रुपये गेलं काल त्या छताला. म्हणजे एकदाच करून घेतलं, चांगलं कापड घेतलं ते तेवढं घेतो मारून. आणि कोण आलंय, थांबा जरा, कोण तर आले. तर मध्यंतरी गॅपच पडला आता व्हिडिओला, कारण की आपले आले सबस्क्रायबर नेले जे होते. मग त्यांनी बिनजोडला त्यांचा नंदी बोलतो जास्त. मग ती म्हणते ते बाबऱ्या आणि ह्याचं नियोजन करूया एक दिवस दुसऱ्याला, कारण त्यांचा जो नंदी आहे तो पण असाच आहे, सेम बाबऱ्यागतच आहे, कलर बिलर. फक्त तो आता चौसा का म्हटले तर एक दात लावला आता, म्हणजे पाच पाच दाती काय तर म्हणली ते असं झालं आता, म्हणजे एक दात पडलाय बघा. मी म्हटलं चालते करूया एक दिवस नियोजन. तर म्हटलं आधी ही गाडी पळवतो आमची घरची, बाबरे आणि ब्रह्मा. दुसरं बाहेर मैदान पडायला तिथं चालतंय म्हणली ती. तिथे झालं की एक मैदान धरायचं बाबऱ्या शेटचं आणि ब्रह्माचं. आणि शेटला आता दुपारी आणि येऊन एकदा वाळलेलं वैरण टाकतो आता बाजाला. आणि मी थांबलेलो मुद्दाम याच्यासाठीच की मला माहिती आहे साहेब काय करते ती, वैरण खाते ती, परत शी करते ती सगळी. आता आणि ही काढायचं म्हणजे आता दुपारपर्यंत निवांत झालं, आता निवांत बसतील खाली बाजा. बरं चला. आणि बघा धुळा उठवला वैरणीचा साहेबांनी, त्याची वैरण जरा टाकतो आणि तिथं वैरण आहे शिल्लक अजून. आधी शेण काढून घेतो. चला तर गप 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 बाबा, का मारायला लागलाय बाबा ह्यो सारखा. चला तर या साहेबांनी टाकल्या वैरण, या साहेबांनी वैरण टाकल्या पुढं. आता जातो घरी आणि हो एक काम करायचं आहे, बाबरे शेटच्या खाली जरा भुसकाट टाकायचा आहे. बाबरे शेटनं केल्या वल, म्हटलं जाता जाता ध्यानात आलं लागलं भुसकाट टाकतो. शेट ह्यांच्याबरोबर ह्यासनी पण अख्खी वैरण असते या साहेबासनी. जाऊ का रे माझ्या, बस आता निवांत. ही बघा जरा इथं वल केल्या साहेबांनी. जाणतो हां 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 काका तुझ्यासाठी का वलीत बसतोस म्हणून बसकाट आणा निघालो, तू मारा ये मला. हा म्हणजे साहेबांनी पण कुट्टा सगळा संपवला म्हणून आणि एक पाटी टाकली. ते म्हणतो भुसकाट आणा भुसकाट आणा म्हणतो मला. चला येतो भुसकाट घेऊन. भुसकाट कुठं आहे? तर पाऊस पडलाय नाही, पाला टाकणार होतो तिकडं आणून. हे आपल्या रानातला इथं पाला आहे भरपूर.
इथं बुसकाड आम्ही ठेवले खोक्यात. काही आहे एक पोतं घेतो यातलं, कुठलं घेऊ? ठीक आहे बारक द्या वाटतंय. चलो काय ते बुसकट टाकलं की बस्तीत बुसकटच खात. एक बॉम्ब आहे आता बुसकट टाकताना गमत बघ. आणि ते अंगावर माझे बाप रे, ए बाप रे, बाबऱ्याला थोडी टाकले वैरण का बाबऱ्या वैरण नव जरा बुसकट टाकले आणि थोडस बुसकट टाकतो साहेबांनी. चल रे गादी करायचे. चल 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 बाबरे चल चल शांत रे बाळ माझ. आता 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 का खवळू नाही माझ्यासारखं? हा बापरे कंटाळा आहे का? नाही रे सर मागे सर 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 की चला ओके. तर ही बाबऱ्याला टाकल्यास बुसकाड आता आता निवांत साहेब बसतील. दुपारी पाणी दाखवतो मस्तपैकी. चला बाबऱ्या पळ बाबा मैदानात चांगला आता. आणि बाबऱ्याचा हो महत्त्वाचं सांगायचं राहिलं, बाबऱ्याचा पायरा झालेला आधीच, म्हणजे आपल्या गावातला नदी होता त्यांच्यावर त्यांच्यावर चर्चा करतो आधी, ते काय म्हणतील बघा. म्हणजे त्यासनी जर वेळ असला तर बाबऱ्या त्या नंदीवर पळेल. म्हणजे त्यांच्यावर आधी चर्चा करतो की त्यासनी विचारतो दुसरा बैल दुसरा हा बैल जिथं मैदान पडेल तिथं बाबऱ्याने ती पळव्या का, त्यांच्याकडे यश आलं तर पळवायचा, नाहीतर मग मग ब्रह्मा आणि बाबऱ्या पळवायचा असा विषय आहे. बाई मी लागलोच फोन लावतो त्यासनी. माझ्या पण आत्ता ध्यानात आलं ती, कारण की ह्याचं मैदान आधी ठरलेलंच की ही सगळ्यांची माहितीच आहे. अमरापुरात बाबऱ्या पळायला जाणार होता, ते मैदान झालं कॅन्सल, त्यामुळं थांबलं जागेवर तिथं. लंपी आल्यामुळं मैदान परत दुसऱ्या दिवशी टाकलेलं त्याने, परत दुसऱ्या दिवशी पण त्यांनी कॅन्सल केलं. मग आता तेव्हापासून दुसरा बैल मैदान बहुतेक पडलेलंच नाही आणि थांबवलेलंच आम्ही पण. मग आता मग ते पळवायचं. मग आता त्या आमच्या गावातला जे नंदीचं मालक आहे त्यासनी फोन लावतो, तिथलं पुढं तिथनं पुढं जे मैदान पडेल त्यात जर यस म्हटली तर पळ्या, नाही म्हटली तर मग बघा मग आपल्या घरची गाडी पळवायची. मग ब्रह्मा आणि बाबऱ्या कसं आहे, मी काय म्हणलेलं इथलं शेण काढलं की शेण निवांत बसणार. मग आता शेण काढलं तर निवांत बघा वैरण खाऊन बसला आता. हे क्या आहे भाया वैरण मे ही बघा कापड, ही साडीचं कापड आलं बघा काय. बरं चला आता जातो, आवरतो जातो, मला जाया जाय अजून खाद्य तयार करायला. खाद्य संपलंय, महत्त्वाचं खाद्य आहे. आणि लाल परी बघा कशी प्यायला लागली, लाल परी. अय जाऊ का शेठ, रायबा शेठ जाऊ का? रायबा शेठ म्हणले का उभा करतो. रायबा, रायबा शेठ, हो रायबा शेठ झोपा. कसा दिसतो बघा. जाऊ का? बरे चल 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 ब्रह्मा.
तुम्हाला एक ट्राय दाखवते ही शेटची. आता येसन गेल्या नाकात, मग येसनमधलं काढायची बाहेर, याला लागते दोघं तिघं. आणि असा इसनीजवळ गेलो, एकटा जर गेलो, आता उद्या काय करतो, घेतो बांधूनच येसन अशी एका साईडला, जरा आवळतो पण जरा लय ढिली झाल्या. आणि असं काय करायला गेलो की वळातो लगेच येसनीजवळ आली, असं असं मागं सरतोय, मागं सरतोय ना अंगावर येतोय. गप गप हाय हे असं नाही. आता नाकात गेल्या गाठ काय ह्याचं. तर आता उद्या उद्या करतो काम तिचं येसनीचं, कारण आता पोरं पण नाही ते.